तर नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो सध्या समोर आलेला आहे. तर प्रोमो फार धक्कादायक आहे मित्रांनो. पाहायला भेटतंय जीवा जो आहे तो प्रचंड दारू पिऊन आलेला असतो. त्यानंतर मात्र या ठिकाणी मित्रांनो आता त्यांची फर्स्ट नाईट असते. त्यावेळी मात्र आता रूममध्ये अगोदरच नंदिनी जी आहे ती जाऊन बसलेली असते. मित्रांनो, नंदिनी आल्यानंतर आता घरामध्ये जो आहे तो दारू पिऊन जो आपला जीवा आहे तो आलेला असतो आणि जीवा आल्यानंतर तिला अतिशय वाईट वाटतं की जीवा पहिल्याच दिवशी दारू पिऊन आलेला आहे. मित्रांनो, जीवाने इतकी दारू पिलेली असते, त्याला प्रचंड या ठिकाणी चालता येत नसतं, त्याला सहनही होत नसतं आणि तो जो काय करतोय त्याला ते समजतही नसतं. मित्रांनो, त्यावेळी मात्र आता या ठिकाणी आपली जी नंदिनी आहे त्याच्यासमोर हात जोडते आणि बोलते की तुम्ही इथनं पुढे जर दारू प्याले तर मी तुमच्यासोबत राहणार नाही. मित्रांनो, त्यानंतर मात्र आता जीवा जो आहे तो थोडा टेन्शनमध्ये येतो. तर येणारा पुढील भाग जो आहे तो असा काहीसा असणार आहे. त्यामध्ये आपल्याला जीवा आणि नंदिनीचे थोडेसे वादावादी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेचे पुढील अपडेट ऐकायचे असतील तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही येणारे अपडेट मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.